नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बावीस सप्टेंबर वार सोमवार आणि या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घट बसवले जातात, देवी विराजमान होते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री ही मनोभावे देवीची पूजा, आराधना, सेवा, उपासना सर्व गोष्टी करत असते, अगदी मनोभावे करत असते. तसेच या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. तो नऊ दिवस अखंड लावला जातो. हा अखंड दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण दुर्गा मातेच्या विविध रूपांची पूजा करत असतो. उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला देवी शैलपुत्रीची पू पूजन करायचं आहे. या दिवशीचा रंग असणार आहे पांढरा आणि म्हणूनच आपल्याला पांढऱ्या वस रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्याचबरोबर पहिल्या दिवशीचा नैवेद्य असणार आहे गाईचे शुद्ध तूप आणि त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण करायचा आहे. पहिली माळ असणार आहे अकरा विड्याच्या पानांची किंवा पिवळे फुलं, शेवंती किंवा सोनं चाफ्याची माळ. या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी शैलपुत्र्यै नमः. तसेच नवरात्रीचा पहिला दिवस आहे, त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवसाला आणि शेवटच्या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून या दिवशी खास करून काही उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार नवरात्रीचा पहिला दिवस, घटस्थापना. या दिवशी आपल्याला सकाळी घराच्या उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, पैसा, सुख, संपत्ती सर्व काही प्राप्त होईल, घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे ती तुम्हाला उंबरठ्यावरती ठेवायचं आहे, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. बारा वाजण्याच्या आत तुम्हाला ही एक वस्तू जी सांगणार आहे ती तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला अगदी सकाळी सकाळी हा उपाय करणं शक्य झालं तर अतिशय उत्तम. साडेनऊच्या आत जर तुम्ही हा उपाय केला तर तो अधिकच प्रभावी ठरेल. परंतु एवढ्या सकाळी नाही शक्य झालं तर तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. नवरात्रीचा सण हा खूप महत्त्वाचा असतो. देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये वास करत असते आणि आपल्या घरामध्ये या दिवसात आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असतो. त्यामुळे या दिवसांमध्ये अनेक सेवा, उपाय हे आवर्जून केले जातात. उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे. आपल्या घरामध्ये घटस्थापना होणार आहे, अखंड दिवा लावणार जाणार आहे. तसेच देवी साक्षात आपल्या घरात विराजमान होणार आहे. म्हणून देवीचं आपल्याला अगदी आनंदाने उत्साहाने स्वागत करायचं आहे. म्हणून उंबरठ्यावरती हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि कारण का तिथूनच आपल्या घरात लक्ष्मी येत असते आणि हा उपाय आपण उंबरठ्यावर केला तर नक्कीच देवी आपल्या घरामध्ये येईल आणि ती आपल्यावरती प्रसन्न होईल. नवरात्रीत पहिल्या दिवशी या घरातील स्त्री हा उपाय करते, तिच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. नवरात्रीचे दिवस हे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक समस्या येत असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल, तो कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून बाहेर जात असेल, घराची भरभराट होत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो नीट चालत नसेल, तुमच्या घराची कुटुंबाची भरभराटी होत नसेल, कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तो आवर्जून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी करायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत नसाल, अखंड दिवा लावत नसाल तरी तुम्हाला हा उपाय जो सांगणार आहे तो आवर्जून करायचाच आहे. कारण बघा, घटस्थापना जरी आपण आपल्या घरात नाही केली, घटस्थापना लावला नाही तरी देखील देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते.
अखंड दिवा
म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं दूध टाकायचं आहे. उद्याचा दिवस पांढरा रंग असल्यामुळे, वार सोमवार असल्यामुळे थोडंसं दूध टाकायचं. यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं. नवरात्रीचा पहिला दिवस असल्यामुळे बऱ्याच जणांचे नऊ दिवसाचे उपवाससुद्धा असतात. उद्यापासून आपले हे उपवास चालू होणार आहेत. बऱ्याच जणांचा उठता बसता उपवास असतो. उठता बसता ज्यांचा असेल त्यांनी देखील उद्या दिवसभर रात्रभर उपवास करून दुसऱ्या दिवशी तो सोडायचा आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही केस धुवायचे नाही. जरी उपवास असला तरी केस धुवायचे नाहीत. आदल्या दिवशीच आपल्याला केस धुवून घ्यायचे आहेत.
त्यानंतर बघा, स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची. देवघटी बसवले जातात या दिवशी, म्हणजेच विड्याच्या पानांवरती देवांना स्वच्छ स्नान घालून स्थापन केले जाते. नऊ दिवस जे आहेत ते देव हलवले जात नाहीत, देवांना स्नान घातले जात नाही, कोरडी देवपूजा केली जाते. म्हणजेच फक्त फुलं अर्पण करू शकतो. दुसऱ्या दिवशी ती उचलून पुन्हा नवीन फुलं अर्पण करायची आहे. परंतु विड्याच्या पानावरती जे देव ठेवलेले आहेत तर ते नऊ दिवस हलवायचे नाही. विड्याची पानंसुद्धा दसऱ्याचीच दिवशी काढून घ्यायची आहे आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्याला पुन्हा देवांना स्नान घालून देवघरामध्ये नवीन वस्त्र टाकून त्यावरती देव जे आहे ते ठेवायचे असतात. हे काम तुम्हाला करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला मुख्य उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, कलशामध्ये पाणी घ्यायचं पिण्याचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हे हळदीचं पाणी जे आहे ते आपल्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती हाताने शिंपडायचं आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते पुसून काढायचं आहे. यानंतर आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. एका वाटीमध्ये थोडी हळद घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, गंगाजल टाकायचं, गोमूत्र टाकायचं, त्यानंतर त्याची पेस्ट बनवायची आणि ती लावायची आहे. उंबरठा जो आहे तो तुम्हाला हळदीने सारवून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. आपल्या उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही साईडला आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. लक्ष्मीचीच पावलं काढायची आणि आपल्या उंबरठ्याच्या जिथे हळदीचं लेपन केलेलं आहे त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. आता तुम्ही रांगोळीने काढली तरी चालेल, कुंकवानी काढली तरी चालतील. आता ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला उद्या आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याला जेट असतील अशी देठवाली विड्याची पानं घेऊन त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे आणि हे विड्याचं पान जे आहे ते तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. उंबरठ्यावरती कुठे ठेवायचं आहे तर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला तुम्हाला उंबरठ्यावरती विड्याचं जोडपान ठेवायचं आहे आणि सुपारी ठेवायची.
हे हळदीचं.
त्या सुपारीवरती तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती जी आहे ती ओवाळून घ्यायची आहे. तसेच बघा, तिथेच तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. कलाव्याची वात असेल तर काल कलाव्याची लाल पिवळी वात घालायची, नसेल तर दुहेरी कापसाची वात करा, त्याला थोडंसं हळद कुंकू लावून लाल पिवळी करा आणि अशी ही वात दिव्यात घालून तिथे तुम्हाला दिवा एक प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा वास हा देवीला अतिशय प्रिय आहे.
त्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, म्हणून तिथे तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण आवर्जून करा. यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडने जी भिंत असते तर तिथे तुम्हाला हळदीने दोन स्वस्तिक काढायचे आहे. हळदीमध्ये पाणी टाका आणि हळदीचे दोन स्वस्तिक जे आहेत ते तुम्हाला उंबरठ्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या आणि उजव्या साईडला भिंतीवर तिथे काढायचं आहे हे स्वस्तिक. त्यानंतर बघा त्या स्वस्तिकला सुद्धा हळद कुंकू आवर्जून लावायचं आहे. त्याचबरोबर हळदीने एक स्वस्तिक तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा काढायचं आहे. त्या स्वस्तिकला तुम्हाला मध्ये चार बिंदू आणि दोन बाजूला लाईन काढून हळद कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे. तसंच बघा एक स्वस्तिक तुमच्या स्वयंपाकघरामध्ये हळदीने काढायचा आहे, एक स्वस्तिक तुळशीपाशी काढायचा आहे. त्याचबरोबर उद्या सकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायला विसरू नका. आंब्याची पानं असतील किंवा अशोकाची पानं असतील, या दोनपैकी जी पानं असतील त्याचं तोरण तुम्ही आवर्जून मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. या दिवशी आंब्याच्या पानाचं तोरण लावायला खूप महत्त्व आहे, म्हणून प्रत्येकाने आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण मुख्य प्रवेशद्वारावरती लावा. नवरात्र आल्यानंतर आपण मुख्य प्रवेशद्वार हा सजवत असतो, त्यामध्ये आर्टिफिशियल तोरणं लावली जातात, डिझाईनची तोरणं लावली जातात, परंतु त्यातून कोणतीच सकारात्मक ऊर्जा मिळत नाही. एक शो म्हणून आपण ते मुख्य प्रवेशद्वारावरती लावत असतो, परंतु आंब्याचं पानांचं तोरण जर आपण लावलं तर आपल्या घरात असलेली सर्व इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी ही घरातून बाहेर जात असते. आंब्याची पाने ही खूप पवित्र आणि शुभ असतात आणि म्हणूनच कोणत्याही धार्मिक विधीमध्ये, पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर हा आवर्जून केला जातो. म्हणून एक अव आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही आवर्जून लावा. तीन दिवस ठेवायचं, चौथ्या दिवशी काढून घ्यायचं, निर्माल्यामध्ये ते टाकून द्यायचं. आणि बघा तसेच तुमची ही पूजा सगळी करून झाल्यानंतर एका वाटीमध्ये चणा जाळ आणि डो गूळ घ्यायचा आणि तो काही वेळासाठी उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा, एक ते दोन तास राहू द्यायचा. यानंतर तो उचलून घ्यायचा आणि गाईला खाऊ घालायचा आहे. हा एक उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरच्या उंबरठ्यावरती करायचे आहेत. उद्या आपल्या घरामध्ये देवी निवास करणार आहे, त्यामुळे आपल्याला त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय आवर्जून प्रत्येक महिलेने करायचा आहे.
निवास.
त्याचबरोबर उद्या आपण घट बसवणार आहोत, त्या घटापाशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी असावं आणि त्यानंतर एक तांदूळ घ्या, त्या तांदळावरती तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. आणि हा जो नारळ आहे, जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तिथे कुठे जागा असेल त्या ठिकाणी हा नारळ ठेवायचा आहे. तांदळावरती हा नारळ ठेवा आणि दररोज तुम्ही घटाची पूजा करणार आहात, हळद कुंकू लावणार आहात, पाणी वगैरे देणार आहात, तर त्यावेळेस तुम्हाला त्या नारळाची पूजा करायची. नारळाला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. नऊ दिवस तुम्हाला या नारळाची पूजा करायची आणि दसऱ्याच्या दिवशी सकाळी एक लाल कपडा घ्यायचा, त्यामध्ये हा नारळ बांधायचा आणि हा नारळ आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. हा उपाय तुम्हाला आवर्जून प्रत्येकाने करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, नक्की करून पहा. असा जर उपाय आपण केला तर आपल्या घरातील नक्कीच आर्थिक समस्या ज्या आहेत त्या शंभर टक्के दूर होतील. कारण बघा, नारळाला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि नऊ दिवस आपण त्या नारळावरती सेवा करणार आहोत, त्यामध्ये एक दैवी शक्ती निर्माण होते आणि म्हणूनच हा उपाय जो आहे तो नवरात्रीमध्ये आवर्जून केला जातो. जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना करत नसाल तरी हरकत नाही, तुम्ही देवघरामध्ये हा नारळ ठेवा, त्याची देवघरामध्ये पूजा करा, परंतु हा नारळाची जी उपाय आहे तो तुम्हाला नक्की करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत असाल, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये पहिल्या दिवशी घटस्थापना करतो तेव्हा त्या घटामध्ये पाणी भरलं जातं, त्या पाण्यामध्ये हळद कुंकू टाकत असतो, एक रुपयाचं नाणं टाकत असतो. त्यासोबत आपल्याला एक वस्तू आवर्जून त्याच्यामध्ये टाकायची आहे, ती म्हणजे कवडी. कवडी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून ही कवडी जी आहे ती आपल्याला त्या घटामध्ये टाकायची आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी आपण जेव्हा घट विसर्जित करतो तेव्हा ती कवडी काढून आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. यामुळे आपलं पैशांचं पॉकेट जे आहे ते भ भरलेलं राहतं आणि आपल्याकडून पैसे खर्च झाले तरी ते आपले पैसे येण्याचे मार्ग मोकळे राहतील, आपले सर्व कामामध्ये यश मिळेल आपल्याला. त्यामुळे बघा, सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळेल. त्याचबरोबर तुम्ही जर अखंड दिवा लावत असाल तर हा दिवा जर तुम्ही आय तेलाचा लावणार असाल तर तिळाच्या तेलाचा लावा. तिळाचं तेल जे आहे अखंड दिव्यामध्ये घालावं असं म्हटलं जातं, म्हणून तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावा आणि त्या दिव्यामध्ये एक कापूरवडी तुम्हाला आवर्जून टाकायची आहे आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत. यामुळे काय होईल की दिव्याला जे ऑक्सिजन चांगला मिळतो आणि तो टिकून राहतो आणि दिवा विझण्याची शक्यता खूप कमी असते. तुपाचा दिवा लावणार असाल तर थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावरती जी सुपारी ठेवलेली आहे विड्याच्या पानावर, तर ते काय करायचे, दिवसभर रात्रभर ते तिथंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी तुम्ही ती पानं निर्माल्यामध्ये टाकायची आणि सुपारी जी आहे ती लाल कपड्यामध्ये बांधून नेहमी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरातील वातु वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा दूर होत असते. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा.